Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. चहाच्या हॉटेलच्या गल्ल्यातून पैसे घेत असल्यानं मुलानं लाकडी दांडक्यानं मारहाण करत वडिलांचा खून केलाय. थेरगाव येथील वनदेवनगर येथे रविवारी रात्री 8:30 वाजण्याच्या सुमारास ही घटना घडली आहे. काळूराम महादेव भोईर असं खून झालेल्या वडिलांचं नाव आहे. याबाबत पोलिसांनी त्यांचा मुलगा प्रथमेश भोईर याला अटक केली आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक श्वेता रणजित घोडपडे शिंदे यांनी सोमवारी याबाबत वाकड पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. BNS कायदा कलम 103(1) अन्वये पोलिसांनी या प्रकरणी गुन्हा दाखल केला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार प्रथमेश याचे वडील काळूराम हे नेहमी चहाच्या हॉटेलच्या गल्ल्यातून पैसे घेऊन जात असत. याचा राग प्रथमेश याला आला. या रागातूनच त्यानं वडील काळूराम यांना रविवारी रात्री 8:30च्या सुमारास राहत्या घरात लाकडी दांडक्यानं मारहाण करत त्यांचा खून केला. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी रोहित दळवी, पिंपरी. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.